आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
11 15 20 240 250 रुपये 260 70 रुपये 280 300 रुपये 301 रुपये 5 रुपये 311 15 316 20 321 25 326 30 331 35 351 355 पांडू 360 361 65 365 रुपये 366 रुपये 367 रुपये
68.
368 रुपये 370 रुपये 370 रुपये गुरुजी. 50 रुपये 50 100 रुपये 110 20 रुपये 130 40 50 रुपये 150 60 रुपये 170 रुपये 170 80 रुपये 180 90 200 रुपये 200 रुपये 201 रुपये 205 रुपये 211 रुपये PM
बस रे, बस रे,
100 200 रुपये 250 रुपये 55 रुपये 60 रुपये 270 रुपये 280 रुपये 280 रुपये 90 रुपये म्हणून BM 50 रुपये 50 60 70 80. मामा चांगलं आहे ते.
100 कर.
100 120 रुपये 150 रुपये 60 रुपये.
लंबड आहे ते लंबड.
नाही हो, बरे बरे. हा हे काय ओके. एक 200 रुपये 210 रुपये 11 रुपये 225 रुपये तर BM वर
270 कर.
बस बस, वरती कुठे आहे, वरती. बस बस बस. पण तू जरा थोडं आहे ना, हे बघ, याचा वापर करायचा.
डोकं चालव. हेल्मेट नाही तुझ्या डोक्यात.
याच्यात ना मेंदू असतो, मेंदू एक मोठा आणि एक बारीक.
काढून ठेवलाय तिकडे तरी बांगल्यावर.
बारीक मेंदू बॅलन्स होतो आणि मोठा मेंदू हा त्याची सवय लागली तुला. 21
21 रुपये 25 रुपये 30 रुपये 35 रुपये 40 रुपये 40 45 50 रुपये 50 51.
35 45 51 कर.
हो काय करू
तुझं मामा
VM
2 करू.
हा? नाही, असेल मामा, असेल असेल.
400 रुपये, 401 रुपये, 10 रुपये, 421, 425 30, 450 60, 470, 471, 80, 81, 90, 91, 500 रुपये, 500 रुपये, 501 रुपया मांडो.
एक 11 25 50 70 80 80 90. कोण 11 कर ना.
511 रुपये,
तर थोडं कच्चं आहे रे, पण 21 कर, जाऊ दे.
521 रुपये.
माऊली माऊली माऊली.
माऊली शेठ 100, 150 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 220 रुपये, 25 रुपये, 250 रुपये, 250 रुपये,
अरे बाबा, तुझा का
251 रुपये.
हे जुना का नवीन? हे का जुनं आहे का आपलं? हे आपलंच होतं का?
बीएम
कुठले मामा तुम्ही?
400 रुपये, 50 रुपये, 400 रुपये, 450, 451,
400 50. अहो झालं, आतापर्यंत अंगलटच नाही आले सध्या. महिनाभर काही टेन्शनच नाही. 500 रुपये कर.
500 रुपये,
हां, महिनाभर काय मामाने घेतलंय, कोणी घेतलंय, अंगावर राहिलं तरी घेतलंय, फार रुपये तोटा नाही आला त्यामुळं.
50, 55, 60 रुपये, 65, 70, मीडियम आहे, 370, 75, 380, 85, 90, 400 रुपये, 401 रुपये, 11 रुपये, 411 रुपये, 15 रुपये, 415 रुपये. माऊली शेठ इकडे जायचं नाही कुठं. खंडू बघितले. 400 रुपये, 1 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 450, 51, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये,
51 2 फोड रे. 71.
71 रुपये, 81, 85, 90, 400, 1 5, 405, 10 रुपये, 415 रुपये, 20, 21, 425. चालतंय का?
331 रुपये मामा. 350 रुपये, 60 रुपये. किती पिशवी आहेत? 44. 350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये. काय लागले? 400 रुपये, 401 5, 411 15, 420 21, 425, 430, 431, 435 रुपये, 435 रुपये, 36 रुपये, 440 रुपये, 440 रुपये. बोलायचं कोणाला देऊ? 41 रुपये. या गं.